नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण श्रीमंत बाबासाहेब देशमुख स्पर्धा परीक्षा केंद्र आटपाडी यांच्या माध्यमातून भूगोल विषयातील पृथ्वीचे अंतरंग या घटकातील पृथ्वीच्या अंतरंगाची रचना हा उपघटक आपण अभ्यासणार आहोत. पृथ्वीची निर्मिती सौरमालेबरोबरच झाली याबाबत शास्त्रज्ञांमध्ये एकमत आहे. सुरुवातीला पृथ्वी उष्ण व वायुरूप गोळ्याच्या स्वरूपात होती. स्वतःभोवती फिरता फिरता ती थंड होत गेली. पृथ्वी थंड होण्याची क्रिया पृष्ठभागाकडून केंद्राच्या दिशेने झाल्याने पृथ्वीच्या बाह्य भागास म्हणजेच भूकवचास थंड व घन स्वरूप प्राप्त झाले. मात्र अंतरंगातील भागात उष्णता जास्त असून भूपृष्ठाकडून गाभ्याकडे जाताना ती सातत्याने वाढत जाते. तसेच विशिष्ट खोलीवर अंतरंग अर्ध स्वरूपात आहे. पृथ्वीचे अंतरंग नेमके कसे आहे याबाबत मानवाच्या मनात आजही कुतूहल आहे. पृथ्वीच्या अंतरंगाचे प्रत्यक्ष निरीक्षण करणे अद्याप शक्य झाले नाही. त्यामुळे भूगर्भशास्त्रज्ञांनी अनेक पद्धतीने अभ्यास करून काही अनुमाने काढले आहेत. त्यासाठी ज्वालामुखीतून बाहेर पडणारे पदार्थ व भूकंप लहरी यांचा अभ्यास प्रामुख्याने केला. ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडणाऱ्या पदार्थात प्रचंड उष्ण लावारस, वायू, वाफ इत्यादी घटक आढळले. लावारस थंड झाल्यावर त्यापासून अग्निजन्य खडक तयार होतात. त्याचबरोबर तापमान, घनता, गुरुत्वाकर्षण बल, दाब यांच्या अभ्यासातील अनुमानावरून अंतरंगाची रचना समजून घेता आली. भूकवच. पृथ्वीचा सर्वात वरचा भाग हा घनरूप असून तो सर्वत्र भूकवच म्हणून ओळखला जातो. भूकवचाची जाडी सर्वत्र सारखी नाही. सरासरी जाडी तीस ते पस्तीस किलोमीटर मानली जाते. भूकवचाची खंडाखालील जाडी सोळा ते पंचेचाळीस किलोमीटरच्या दरम्यान आहे. भूकवचाची ही जाडी पर्वतश्रेणीखाली चाळीस किलोमीटरपेक्षा जास्त आढळते, तर सागरपृष्ठाखाली ती दहा किलोमीटरपेक्षा कमी आढळते. भूपृष्ठाखाली जसजसे खोल जावे तसतसे तापमान वाढत जाते. भूपृष्ठाखाली तापमानात वाढ होत जाते. त्यानंतर प्रावरणात तापमान वाढीच्या प्रमाणात घट होते व पुन्हा गाभा क्षेत्रात वाढ होते. पृथ्वीच्या केंद्रस्थानी सुमारे पाच हजार अंश सेल्सिअस ते सहा हजार अंश सेल्सिअस तापमान असते. भूकवच हे प्रावरण व गाभा यांच्या तुलनेत अतिशय कमी जाडीचे आहे व त्याचे दोन विपा उपविभाग पडतात. ते म्हणजे खंडीय कवच आणि महासागरीय कवच.
प्रावरण. भूकवचाखाली प्रावरणाचे थर आढळतात. प्रावरणाचे उच्च प्रावरण व निम्न प्रावरण असे दोन उपविभाग केले जातात. उच्च प्रावरण हे जास्त प्रवाही असते. याच भागात शिलारस कोटी आढळतात, ज्यामधून ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान हा शिलारस पृथ्वीवर येतो व प्रावरणाच्या या भागास दुर्बलावरण असेही म्हणतात. भूकंपाची केंद्रे प्रामुख्याने याच भागात आढळतात. भूपृष्ठापासून सुमारे बेचाळीस किलोमीटर खोलीनंतर प्रावरणास सुरुवात होते. प्रावरणातील अंतर्गत शक्तीमुळे होणाऱ्या हालचालीतून भूपृष्ठावर पर्वत निर्मिती, द्रोणी निर्मिती, ज्वालामुखी, भूकंप यासारख्या क्रिया घडतात. या भागात चोवीसशे ते एकोणतीसशे किलोमीटर खोलीवरील तापमान बावीसशे अंश सेल्सिअस ते पंचवीसशे अंश सेल्सिअसपर्यंत असावे असा अनुमान आहे. तेथील खडकाच्या रचनेत व घनतेत एकाएकी बदल होतो. प्रावरणाची खोली अठ्ठावीसशे सत्तर किलोमीटर असावी असा शास्त्रीय अंदाज आहे. प्रावरणाची सरासरी घनता चार पॉईंट पाच ग्रॅम घनसेमी असून खोलीनुसार घनतेत वाढ होत जाते. याचे कारण म्हणजे वाढत जाणारा दाब हे आहे. निम्न प्रावरणाची घनता पाच पॉईंट सात ग्रॅम घनसेमी आहे. गाभा. भूपृष्ठापासून सुमारे एकोणतीसशे किलोमीटर खोलीच्या खाली गाभ्याचा भाग सुरू होतो. प्रावरणाच्या खाली व पृथ्वीच्या केंद्रापर्यंतचा भाग गाभा होय. गाभ्याची जाडी तीन हजार चारशे एकाहत्तर किलोमीटर आहे. या थराचे बाह्य गाभा व अंतर्गाभा असे दोन भाग पडतात. बाह्य गाभा. बाह्य गाभा भूपृष्ठापासून सुमारे एकोणतीसशे ते पाच हजार शंभर किलोमीटर खोलीपर्यंत आढळतो. भूकंपाच्या दुय्यम लहरी गाभा क्षेत्रातून प्रवास करू शकत नाहीत, त्या त्या या भागात शोषल्या जातात. यावरून शास्त्रज्ञांनी असे अनुमान काढले की गाभा क्षेत्राचा हा भाग द्रव किंवा अर्धद्रव स्वरूपात असावा. भूकंपाच्या प्राथमिक लहरी मात्र गाभा क्षेत्रातून प्रवास करतात, परंतु त्यांचा वेग या भागात मंदावतो. बाह्य गाभ्याची घनता नऊ पॉईंट आठ ग्रॅम घनसेमी इतकी आहे. द्रवरूप बाह्य गाभ्याचे तापमान सुमारे पाच हजार अंश सेल्सिअस आहे. अंतर्गाभा. अंतर्गाभा भूपृष्ठाखाली सुमारे पाच हजार एकशे पन्नास किलोमीटरपासून सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर खोलीपर्यंत पृथ्वीच्या केंद्रापर्यंत आढळतो. हा पृथ्वीगर्भाचा केंद्रभाग असून तो घन स्थितीत आहे. या घनगोलाची घनता सुमारे तेरा पॉईंट तीन ग्रॅम घनसेमी इतकी असते. या थरात प्रामुख्याने लोह व काही प्रमाणात निकेल ही मूलद्रव्ये आढळतात, त्यामुळे त्यास निफे असेही म्हणतात. गाभ्यामध्ये या भागातील पदार्थ प्रचंड दाबाखाली असल्याने अंतर्गाभा घनरूप आहे. येथील तापमान साधारणपणे सूर्याच्या पृष्ठीय तापमानाइतकेच असते.
अशा पद्धतीने आपण पृथ्वीच्या अंतरंगाची रचना हा उपघटक अभ्यासला. आता तुमचा अभ्यास. या घटकावरील जेवढे शक्य होतील तेवढे जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही निर्माण करायचे, ज्याचा उपयोग आपल्याला आपल्या एन एम एम एस परीक्षेमध्ये होईल.